हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे विहाचं फेवरेट आंब्याचं साठं आणि त्यासाठी मी आधी आंबे थोडे भिजवत ठेवले दहा मिनटं. आंबे छान पाण्यात दहा मिनटं भिजून झालेले आहेत आणि आता मी त्याची सालं काढायला घेते. बरेच जण आंब्याच्या साठ्याला आंब्याची पोळी म्हणतात. ॲक्च्युली आंबा पोळी थोडीशी नरम असते, सॉफ्ट असते आणि आंब्याचे साठं हे थोडंसं कडक असतं, ते खायला खूप मजा येते. आंब्याची साल सोलता सोलता हे बघा डाग पडला माझ्या कपड्यांवर. आता हे जातील की नाही माहीत नाही, थोडं टेन्शन आलं म्हणून आधी ते पहिले साफ करायला घेतलं. एकतर हे आंब्याचे डाग असेल की जाता जात नाही. आंबा हा सगळ्यांचाच फेवरेट असतो आणि माझाही सगळ्यात फेवरेट आंबा आहे. मला एक टाइम जेवायला तुम्ही दिलं नाही तरी चालेल, मी आंबे खाऊनच राहील. हे बघा यात साल पण मी सोडत नाहीये, तेही चाटून पुसून खाते. मी गेल्या वर्षी विहाला आंब्याचे साठं बनवून दिलं होतं, पण तेव्हा मी व्हिडिओ काढला नव्हता. आणि विहाला ना प्लेन साठाच आवडतं, त्यात ते वेलची पूड वगैरे सगळं टाकतात ना, ते सगळं तिला नाही आवडत. सो फायनली इथे आपला रस ग्राइंड करून झालेला आहे. हे मी तीन आंब्याचा बनवते आणि आता हा रस आपण दहा मिनिटासाठी गॅसवर शिजवून घेऊ. हा रस गोडच होता, पण अजून थोडंसं गोड होण्यासाठी मी त्यात छोटीशी वाटी एक साखर टाकते. त्याचबरोबर मी इथे दोन ताट काढून ठेवले आहेत, त्याला छान तूप लावलंय, तूप चांगलं पसरवून घेतलं आहे आणि आता रेडी झालेलं आहे आपलं आंब्याचं साठं. ते छान ताटात घेऊन एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. ते पण मला असं वाटलं की दोन ताटांमध्ये माझं होऊन जाईल, पण नाही, मला अजून एक छोटी प्लेट लागली आंब्याच्या साठ्यासाठी. सो इथे आपलं आंब्याचं साठं तयार झालेलं आहे आणि आता मी घेऊन जाते साठं सुकवायला माझ्या बाल्कनीमध्ये. माझ्या बाल्कनीमध्ये मस्त कडक ऊन येतं. विहा खाली गेलेली आहे, ती जशी वर येईल तशी ती खूप खुश होईल, कारण ती गेल्या चार दिवसापासून सांगते मला आंब्याचं साठं करून दे मम्मा, आणि फायनली मी आज बनवलं आहे. सो तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.